नायक मोहिनशे डोमाव सहा ला अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबवली सात ला विकास जायवर अपसिंगे उठला आठ ला रणवी राहुलबाई पटेल हरवली कल्या एकोणचाळीस एकोणचाळीस उठला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये लढा चळव सुंदर अशा गाड्या पाहतात सुंदर गाड्या लढा चळव अतिशय सुंदर गाड्या गाडीवर लक्ष द्या रे गाडीवर लक्ष द्या द्यास निघाल निघाल निखाल, निखाल गट क्रमांक निकाल चा निखाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर पावती क्रमांक सहाशे सेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे हो सुटण्यासाठी सज्ज झाला क्रमांक या मैदानातला चाळीस सुटतोय एक वरती दिशा विजय वाघमोडे तो दोन का निवृत्ती पाठव